तुम्हाला जर झपाट्यानं वजन कमी करायचं असेल, एका महिन्यामध्ये तुम्हाला साधारण सात किलो ते दहा किलोपर्यंत वजन कमी करायचं असेल, खूप काही गोष्टी तुम्ही घेतल्या परंतु तुमचं वाढलेलं वजन आहे, वर्कआउट करायला अजिबातही वेळ नाही आहे, तुमचं ऑफिस वर्क आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबातही वेळ मिळत नाही वर्कआउट करायला किंवा हार्ड वर्कआउट करायला, जिम करायला, योगा करायला, झुंबा करायला किंवा दुसऱ्या काही गोष्टी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तुम्हाला अजिबात वेळ नाही आहे आणि वजन तर वाढत चाललेलं आहे. परंतु हे वाढलेलं वजन तुम्हाला कमी तर करायचं आहे, परंतु तुम्हाला त्यासाठी काय करावं असं कळत नसेल. बऱ्याच वेळा आपण बरेच शेक घेतो, बऱ्याच वेळा एक एक दोन दोन तास आपण वर्कआउट करतो, तरी देखील वजन तुमचं कमी होत नाही. जरी वजन कमी झालं तरी देखील ते वजन वाढतं आणि वाढलं पुन्हा वाढतं. इतकी मेहनत करून तुम्ही वजन कमी केलेलं असतं आणि ते पुन्हा वजन वाढतं. मग कुठेतरी तुम्ही डिमोटिवेट होतात आणि कुठल्याच औषधानं काहीच होत नाही असं एक मनामध्ये ठाम निर्णय तुमचा होतो आणि मग काय होतं, कशावरतीच तुम्ही विश्वास ठेवत नाही. तुम्हाला जर महिन्याला पाच ते सात किलोपर्यंत वजन कमी करायचं असेल किंवा दहा किलोपर्यंत जरी वजन कमी करायचं असेल तरी हे जे औषध आहे हे एक नंबर औषध आहे. वजन कमी करत असताना तुम्ही या अगोदर जर तुम्ही जिम केली असेल किंवा वर्कआउट केली असेल, कुठले सेक वगैरे घेऊन तुम्ही जर वजन कमी केलं असेल आणि ते वजन तुमचं पुन्हा वाढलं असेल तर ते औषध घेत असताना किंवा ते वर्कआउट करत असताना तुम्ही खूप त्रास घेतला असेल, खूप मेहनत घेतली असेल, परंतु हे जे औषध आहे हे घेत असताना तुम्हाला कुठलंही वर्कआउट करायची गरज नाही आहे, तुम्हाला कुठलंही हार्ड डाएट करायची गरज नाही आहे, तुम्हाला कुठलाही जिम जायची गरज नाही कुठल्याही, किंवा तुम्हाला कुठलाही योगा वगैरे करायची गरज नाही आहे. कारण हे औषध जे आहे हे औषध तुमची चरब चरबी जी आहे ते वितळवतं. जेव्हा हे औषध घेऊन तुम्ही दहा किलो, पंधरा किलो, पाच किलो, सात किलो, आठ किलो असं वजन कमी करतात, हे औषध घ्यायचं बंद केल्यानंतर तुमचं वजन पुन्हा वाढत नाही. कारण हे जे औषध आहे हे औषध प्युअर आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेलं आहे. यामध्ये अश्वगंधा आहे, मुलेठी आहे, बाळहरड आहे, शतावरी आहे, असे बऱ्याच बारा ते पंधरा वनस्पतींपासून, शुद्ध वनस्पतींपासून बनवलेलं औषध आहे. हे जे औषध आहे हे चरबी वितळवतं, त्यामुळे ह्या औषध घेतल्यानंतर चरबी जरी तुमची कमी झाली, तुमचं वजन जरी कमी झालं तरी ते पुन्हा वाढत नाही, कारण चरबी तयार व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे इतर प्रोडक्टमध्ये काय होतं, आपण औषध घेतलं आणि त्याच्यानंतर तुमचं वजन हे जे आहे ते सोडल्यानंतर वाढतं. तर ह्या प्रोडक्टचा हे बेनिफिट्स खूप चांगले आहे का पुन्हा तुमचं वजन वाढत नाही, एकदा कमी केलेलं वजन पुन्हा वाढत नाही.
काही रिझल्ट, काही रिव्ह्यू, काही लोकांचे आलेले रिव्ह्यू, काही लोकांना आलेले रिझल्ट, काही महिलांना आलेले रिझल्ट या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण माझा नवीन चॅनल आहे आणि मला तरी असं वाटतं नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन आजारांवरती औषध, आयुर्वेदिक प्युअर औषध जे साईड इफेक्ट ज्याचे काहीही नस नाही आहे ते औषध तुमच्यापर्यंत पोहोचणे पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. तुम्ही फक्त मला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या सविस्तर जे काही आजार आहे, ज्या काही आजारांमुळे आपण त्रस्त आहोत, जे काही वजनवाढीमुळे आपण त्रस्त आहे, जे काही सांधेदुखीमुळे त्रस्त आहे, गुडघेदुखीमुळे त्रस्त आहे, तर हे जे येणारे व्हिडिओ आहे हेल्थ रिलेटेड व्हिडिओ असणार आहे. त्यावरती औषध काय घ्यायचं, त्यावरती कसे उपाय करायचे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला देत राहणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, वजन कमी होतं. आता बरेच लोकांनी वजन कमी करण्यासाठी रात्री साडेबारा एक वाजता झोपणारे लोक, म्हणजे हल्ली बघा आता गाव असू दे किंवा सिटी असू दे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि प्रत्येकजण जे आहे ते बारा साडेबारा एक अशा दरम्यान लोक झोपत असतात. जेव्हा तुमचं वजन तुम्हाला कमी करत असताना तुम्ही जेव्हा बारा साडेबारा वाजता झोपतात आणि सकाळी तुम्ही जेव्हा साडेचार वाजता चार वाजता उठतात तुम्ही वर्कआउट करण्यासाठी, तेव्हा कुठेतरी तुमच्या तुमची झोप अपूर्ण झालेली असते. तुमचं वर्कआउट करत असताना घाम तर शरीरातून निघून जातो, चरबी तर तुमची कमी होते, परंतु कुठेतरी काहीतरी कुठल्या तरी आजारांना निमंत्रण देण्याचं ते काम असतं. कारण अपुरी झोप जी आहे, एकदा एक वेळेला जेवण नसलं तर चालेल, परंतु झोप पूर्ण झाली पाहिजे. तुम्ही दिवसभर उपाशी राहा, तुम्ही दिवसभर वर्कआउट करा, परंतु जर तुमची भू झोप झाली नाही तर तुमचं वजनही कमी होत नाही आणि वजन जे आहे ते हेल्थ इश्यू जे आहे ते तुमचे वाढत चालतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते वारंवार का जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला झोप जी आहे ती सात तासाची झोप ही खूप गरजेची असते आणि आहे. झोप पूर्ण झाली तर तुमचं वजन जे आहे ते आटोक्यात राहतं किंवा कमी व्हायला सुरुवात होते. आता जर तुम्ही वर्कआउट करायला लागला सकाळी साडेचार वाजता, चार वाजता, पाच वाजता तुम्ही उठलात वर्कआउट करायला, तर तुमची तीन आणि चार तासाची झोप होते आणि या तीन आणि चार तासाच्या झोपेमध्ये तुम्ही काय करणार आहात, तुमचं शरीर जे आहे ते डिहायड्रेट होणार आहे, बी पी लो होण्याचे तुम्हाला त्रास होणार आहे, ॲसिडिटी तुम्हाला वाढणार आहे, पित्ताचा त्रास तुम्हाला वाढणार आहे. आणि हे लवकर उठून जे तुम्ही वर्कआउट वगैरे करतात, कारण प्रत्येक माणसाला शक्य नाही आहे का लेट उठून तो वर्कआउट करेल आणि त्याचं वजन तो बॅलन्समध्ये करेल. कारण इतक्या धावपळीच्या जगामध्ये, इतक्या धावपळीच्या याच्यामध्ये इतक्या जबाबदाऱ्या आल्या आहेत सगळ्याच लोकांवरती, तर त्या पार पाडण्यासाठी त्यांना म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ नाही आहे. मग अशा याच्यामध्ये जर त्यांच्या जीवाशी आपण खेळत बसलो, म्हणजे चार वाजता उठा, पाच वाजता उठा, त्यानंतर तुम्ही वर्कआउट करा, पण ते झोपलेलेच बारा साडेबारा वाजता झोपलेले आहेत.
काही लोक लेट येतात, काही लोक उशिरा येतात, त्यामुळे पोलीस कर्मचारी आहे किंवा डॉक्टर आहे किंवा वकील आहे किंवा हॉटेलचे मॅनेजर आहे किंवा आपल्या नर्स आहे, आपल्या लेडीज ज्या काही आहे नर्स आहे, त्यांची जी वजनं आहे हार्मोन इनबॅलन्स झाल्यामुळे त्यांची वजनं वाढतात. मग हे वजन कमी करायचं कारण त्यांची झोपच पूर्ण होत नाही. मग ही झोप पूर्ण झाली नाही म्हणून त्यांचं वजन जे आहे ते वाढत असतं. मग हे वजन कमी करण्यासाठी जर आपण सकाळी पहाटे चार वाजता पाच वाजता जर आपण उठलो तर आपली झोप होत नाही आणि आजारांना निमंत्रण देण्याचं काम होतं. त्यासाठी सगळ्यात साधा आणि सोपा उपाय म्हणजे आपली दुर्गा हर्बल पावडर. रात्री आपल्याला एक दुर्गा हर्बल पावडर पावडर घ्यायची, एक प चमचा पावडर घ्यायची आणि सकाळी दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर घ्यायची. ह्या दोन वेगवेगळ्या पावडरी फक्त ह्या दोन पावडरी घ्यायच्या आहे आपल्याला. आणि याचबरोबर पथ्य काय पाळायचे आहे तर ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. याबरोबर पथ्य अशी आहे का तेलकट आहे, ऑइली आहे, मैद्याचे पदार्थ आहे, फास्ट फूड आहे, या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल का जर आम्ही पथ्य पाळली हां तर मग पथ्य पाळली तर आमचं असंही वजन कमी होतं आहे, तर नाही, मी तुम्हाला दोन मिनटात समजावून सांगते. बघा, हे बघा, जर तुम्ही पथ्य पाळली तर तुमचं वजन बॅलन्समध्ये राहील. जर तुम्ही औषध घेतलं आणि पथ्य पाळली तर तुमचं वजन झपाट्यानं कमी होतं. याचं कारण काय आहे मी तुम्हाला सांगते. हे बघा, औषध जे आहे ते आपली जुनी चरबी जी आहे ते कमी करतं आणि कमी करायला सुरुवात. समजा तुम्ही रात्री औषध घेतलं तर रात्रभर औषध जे आहे ते आपल्या पोटावरती, आपल्या शरीराच्या ज्या भागावरती चरबी साठलेली आहे त्या भागावरती ते काम करतं. आणि जर तुम्ही दुसऱ्या दिवशी खाण्यापिण्याचे पथ्य पाळले नाही, तेलकट खात राहिला, ऑइली खात राहिला, मैद्याचे पदार्थ खाल्ली, गोड पदार्थ खाल्ले आणि जर मग तुमचं वजन हे जैसे ते दिसणार तुम्हाला. कारण औषधाने जर पाच पन्नास ग्रॅम जर चरबी तुमची आज कमी केली हां तर तुम्ही ते चरबी वाढवणारे पदार्थ जर दुसऱ्या दिवशी खाल्ले तर तुमची चरबी जी आहे ती इक्वल होणार. प्रसंगी आपण काय म्हणतो, आम्ही बरेच औषधं घेतले, आम्ही बरेच गोष्टी केल्या तरी आमचं वजन हललं देखील नाही. आता बरेच लोक म्हणतात आम्हाला पोहे नाश्त्याला लागतातच, आम्ही वडापावशिवाय आम्हाला जमतच नाही, आम्ही बा रात्रीच्या साडेदहालाच जेवतो, आम्ही सगळं परिवार एकत्रच जेवतो. पण याचा कुठेतरी परिणाम तुमच्या शरीरावरती होत चाललेला आहे. मग अशा ठिकाणी तुम्ही कितीही औषधं घेतले, तुम्ही कितीही गोळ्या घेतल्या तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाही. इवन तुम्ही कितीही वर्कआउट केलं आणि तुमचं खाण्यापिण्याकडे जर लक्ष नसेल, खाण्यापिण्याचे नियम जर तुम्ही पाळले नाही तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होत नाही. आता बऱ्याच वेळेला मला हा प्रश्न विचारला जातो का वजन कमी करायचं आहे मग तुम्ही आहाराची पथ्य सांगतात, मग आम्ही अग आहाराची तर अशी पथ्य पाळली तर आमचं वजन कमी होतं आहे, तर नाही होत. तुमची जुनी चरबी तुम्ही कशी वितळवणार आहात?
हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे. यामध्ये पिपळी आहे, हरड आहे, बेहडा आहे. ह्या ज्या वनस्पती आहे ह्या चरबी वितळायचं काम करत असतात आतमध्ये. याचे साईड इफेक्ट काहीच नाही, रक्त शुद्ध करते हे पावडर. म्हणून वजन कमी करण्यासाठी एक साधा आणि सोपा इझी मार्ग म्हणजे दुर्गा हर्बल पावडर. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. दुर्गा हर्बल पावडर जर तुम्हाला हवी असेल तर स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप करायचा आहे आणि माहिती घ्यायची आहे आणि तुमची ऑर्डर बुक करायची. ऑर्डर बुक केल्यानंतर तुमची चार ते पाच दिवसामध्ये तुमचं पार्सल मिळून जाणार आहे आणि तुम्हाला सविस्तर माहिती देखील मिळणार आहे. दुर्गा हर्बल पावडर ही एकदम प्युअर औषध आहे. याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. या औषध कुठलंही केमिकल नाही, कुठलंही फास्ट फूड कुठलाही सॉरी कुठलाही फूड कलर नाही. हे औषध घेत असताना कुठलाही काही प्रॉब्लेम होत नाही. पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत अगदी आरामात इझिली औषध कोणीही घेऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि वजन कमी करत असताना तुम्हाला जर जिम करायला वेळ नाही आहे, योगा करायला वेळ नाही आहे, झुंबा करायला वेळ नाही आहे, तर तुम्ही इझी वेने जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर फक्त दुर्गा हर्बल पावडर. जर तुम्हाला वेळ नसेल वर्कआउट करायला, जर तुम्हाला कुठल्या गोष्टींसाठी वेळ नसेल तर साधं सिंपल गणित आहे, थोडेसे आहाराचे सत्तर पर्सेंटेज तुम्ही नियम पाळा आणि दोन वेळेला दुर्गा हर्बल पावडर घ्या, तुम्हाला निश्चित रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. आता बऱ्याच वेळेला ह्या औषधा हे जे औषध आहे हे दुर्गा हर्बल जे पावडर जे आहे ते पंधरा ते वीस आजारांवरती काम करते. आता पंधरा ते वीस आजार कुठले आहे तर महिलांचे गर्भाशयाचे जे आजार आहे, पी सी ओ डी आहे, मी थोडक्यात सांगते तुम्हाला, पी सी ओ डी आहे, पी सी एस आहे, गर्भाशयामध्ये फायब्रॉइडच्या गाठी असतील, गर्भाशयाला सूज आली असेल, पाळी वेळेवरती येत नसेल किंवा पाळीमध्ये अतिरिक्त रक्तस्राव होत असेल किंवा कमी रक्तस्राव होत असेल, त्यानंतर केस गळती आहे, शुगर आहे, बी पी आहे, सांधेवात आहे, सांधेदुखी आहे, गुडघेदुखी आहे, ह्या अशा प्रकारच्या मूळव्याध आहे, वजन कमी करायचं आहे, पोटाचा घेर कमी करायचा आहे, शरीरात वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे कमी करण्यासाठी दुर्गा हर्बल पावडर एक नंबर आहे. ही पावडर घेत असताना कुठल्याही आजारावरती तुम्ही एक पा ही पावडर जर घेतली तर त्याच्यासाठी बेनिफिट्स काय आहे मी ते तुम्हाला सांगते. या पावडर वेट लॉससाठी जर तुम्ही पावडर घेतली तर वेट लॉसच्या बऱ्याच प्रोडक्टमध्ये केस गळतात, परंतु ही जी पावडर तुम्ही जर घेत राहिला तर तुमचे स्किन केस जे आहे ते थिक होतात, म्हणजे असे जाड होतात. तुमचे केस पातळ असतील तर दाट घनदाट होतात ते, त्यानंतर ते सिल्की शायनी होतात, चमक येते केसांना, केस वाढतात देखील.
स्किन जर तुमची गळत असतील केस तर ते देखील राहून जातात. स्किन आहे तुमची एकदम रफ झाली असेल तर ती मऊ अशी लहान मुलांसारखी स्किन होते, एकदम छान नितळ अशी स्किन होते. जर कुठलेही डाग असतील तुमच्या चेहऱ्यावरती, पिगमेंटेशनचे डाग वगैरे असतील तर ते डागसुद्धा निघून जाऊन तुमचा चेहरा नितळ गोरापान पिंपल्सने भरलेला असेल तर तो देखील क्लिअर होतो. तीन महिन्याचा कोर्स असतो हा दुर्गा हर्बल पावडरचा. यामध्ये अमेझिंग रिझल्ट आहे, अमेझिंग. ह्या औषधाचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे, त्यामुळे हे औषध घेत असताना तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही याची गॅरंटी मी देते. आणि जर तुम्हाला तीन महिन्याचा कोर्स आहे, जर तुम्ही तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल, तुम्हाला डेमो बघायचा असेल तर एक महिन्याचा कोर्स तुम्ही, मी सांगते म्हणून तुम्ही घेऊन बघा. तुमची ॲसिडिटी असेल, तुम्हाला वात असेल, तुम्हाला पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल, ती तुमची यू गायब होणार आहे. एका महिन्यात केस गळती थांबते. तर असा हा जबरदस्त दुर्गा हर्बल पावडरचा रिझल्ट आहे. दोन दोन महिन्यांमध्ये लोकांनी पंधरा पंधरा किलो वजन कमी केले. एका महिन्यामध्ये साडेनऊ साडेनऊ किलो वजन कमी केलेले रिझल्ट आहे आपल्याकडे. पाळीचे कित्येक लोकांना प्रॉब्लेम होते, कित्येक महिलांना प्रॉब्लेम होता, तो त्यांचा क्लिअर झाला. ह्या गोष्टी सगळ्या कशामुळे क्लिअर झालेल्या आहे? दुर्गा हर्बल पावडरमुळे. त्यामुळे तुम्हाला जर दुर्गा हर्बल पावडरमुळे तुम्हाला झटपट जर वजन कमी करायचं असेल तर दुर्गा हर्बल पावडरमुळे होणार आहे तुमचं. लग्न असतं, फंक्शन असतं, घरामध्ये खूप काही गोष्टी असतात. आता हल्ली आता डिसेंबर महिना चालू होणार आहे, आता लग्नाचा महिना चालू येणार आहे, परत पुन्हा पुढे देखील महिना लग्नांचेच आहे. तर जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे आणि झपाट्यानं वजन तुम्हाला कमी करायचं असेल तर दुर्गा हर्बल पावडर आजच तुम्ही बुक करायला पाहिजे. दुर्गा हर्बल पावडर बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. चॅनलवरती प्लीज नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. येणारे नवीन व्हिडिओ पाहत राहा.